आलेली आहे घरी. आजच्या जेवणामध्ये असणार आहे मटकीची आमटी. त्यासाठी मटकी धुवून घेतलेली आहे. भाजीला फोडणी देऊया. जेवताना जे आपण काकडी गाजर खातो ना, ते मी पाण्यामध्ये भिजत ठेवते काही वेळ, त्यामुळे ते निर्जंतुक होण्यास मदत होते. किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे आणि नित्तू ना तिकडे आजीला त्रास देते मोबाईल दे म्हणून. थोडा वेळ दिला होता तिला मोबाईल, तरी पण आणखी मागते. जाऊन बघूया आपण काय चाललंय त्यांचं. काय म्हणते नित्तू?
मी म्हणलं उद्याच्याला आजी येणार आहे, बाळाला एवढा मोठा खाऊ घेऊन, तर म्हणती कशी काय आणणार आहे, लावा केक आणणार आहे का?
<laughs>
आणि आम्ही बाळाचा आजीला उद्याच्याला गाणं म्हणून दाखवणार आहे.
कोणतं ग?
कुठलं रे? हो, म्हणून दाखव की जरा.
मला म्हणून दाखव अगोदर, प्रॅक्टिस कर. चला म्हणून दाखव ना.
छान आहे. कसलं गोड गोड गप्पा मारतो गं माझा मा बाबा.
कुठल्या गावात मिळतो, कुठल्या दुकानात मिळतो सांग की लावा केक.
हॉटेलमध्ये असतो, हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये कुठे मिळतो लावा केक? नाही, बेकरीत मिळतो. स्वयंपाक बनवून झालेला आहे. रात्रीच्या जेवणात ना मी शक्यतो भाकरीच बनवते. आणि तुम्हाला माहिती आहे का, लग्नाच्या आधी ना मी एकटीने घरी कधीच स्वयंपाक केला नव्हता. शिक्षणासाठी दहावीपासूनच मी बाहेर होते, म्हणजे दहावी संपली, 11वीला गेले की लगेचच बाहेर गेले आणि कॉलेज चालू असतानाच माझं लग्न झालं. त्याच्यामुळे घरी राहून स्वयंपाक केला वगैरे असं कधी झालंच नाही. जेव्हा कधी घरी सुट्ट्यांना येऊ त्यावेळी बाकीची कामं करायचो, कपडे, भांडी, झाडून लोटून वगैरे, पण स्वयंपाकात कधी शिरलं नव्हतं. आता लग्नानंतर तर रोजच करायला लागतं. काकडी, गाजर आणि पेरू चिरून घेतलेला आहे. आत्यांसाठी किसून घेतलेली आहे काकडी आणि गाजर. nikhilला ना सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित घेतलेल्या खूप आवडतं, त्यामुळे मी आज व्यवस्थित घेतलंय सगळं. नित्तूचे बाबांना आज एकटे जिमला गेले होते आणि कधीपासून आम्ही त्यांची वाट बघतोय. किती व्यायाम केला? जेवण करून झालं, घरातली कामं आवरली, भांडी वगैरे धुवून ठेवल्यात, किचन आवरलंय, अजून कपडे वगैरे वाळत घालायचे आहेत. पण त्याच्या अगोदर मी हे शाबूचे तांदूळ आहेत भिजायला ठेवते. उद्या असणार आहे अंगारकी चतुर्थी. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारकी चतुर्थी आलेली आहे. थोड्या वेळासाठी तांदूळ पाण्यात ठेवते आणि नंतर पाणी काढते. जिम जॉईन केले की nikhilने लगेचच ना डाएट चार्ट बनवलेला आहे. आम्ही त्यांना मध्ये मध्ये विचारत असतो की काय भाजी पाहिजे, आज काय बनवू, तर आता ते म्हणतात मला विचारायचं नाही, तिथे डाएट प्लॅन लिहिलाय त्यात बघायचं काय बनवायचं. आज आत्याने लिंबाचं लोणचं देखील बनवलेलं आहे. रात्री झोपण्यापूर्वीचं काम म्हणजे दूध गरम करून ठेवणं. रात्रीचे ना 11 वाजलेत आणि मी आता कपडे वाळत घालायला गॅलरीत चालले. कपड्यांचं अर्ध काम झालेलं आहे, वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घालणं अजून बाकी आहे, पण त्याच्या अगोदर एक व्हिडिओ एडिट करूया. नित्तूच्या बाबांचं देखील इकडे काम चालू आहे.
रात्र झाली तरी त्यांचं काम संपत नाही आणि तेही ऑफिसचं. ऑफिसचंच काम चालू आहे ना? का बरं?
असंच.
वर्क फ्रॉम होमला काही टाईमला लिमिटच नाही आहे, दिवस रात्र कामच करतात.
कधी कधी दिवस महत्वाचे असतात, त्या दिवशी काम करावं लागतं.
रोज काय करता?
रोज पण कामच करतो, पण आता आज कॅम्पेन्स वगैरे आहेत ना, थोडंसं पैशाचा विषय, त्यामुळे थोडं थांबावं लागतं, बघत बसावं लागतं.
ओके.
हम्म.
बराच वेळ झालं मला ना आमच्या लग्नानंतरचा मॅगीचा एक किस्सा आठवतोय. यांना आठवतोय का विचारूया. आठवतोय का?
नाही आठवत मला.
का नाही आठवत? मला आठवतोय.
नाही आठवत. कोणता किस्सा तू सांग.
तुम्ही सांगा ना.
नाही आठवत मला तर.
गब्बस, खरं बोला.
नाही आठवत.
खरंच आठवत नाही का नाटक करतायत?
खरंच आठवत नाही.
काय माहिती, मला तर वाटतंय नाटक करतायत, आठवत असणार आहे.
नाही आठवत. <laughs> नाही आठवत तर.
<laughs> सांगा सांगा. चला मी तुम्हाला ना आमच्या मॅगीचा किस्सा सांगते. आमचं लग्न झाल्यानंतर ना 6 दिवसानंतरच nikhilचा पहिला पेपर होता. लास्ट इयर कम्प्युटर इंजिनिअरिंगचा लास्ट इयरची लास्ट सेमिस्टरची एक्झाम होती आणि एक्झामचा पहिलाच दिवस. nikhil एक्झामला जायला उठले, तयार वगैरे झाले, मी पण उठलेले, चहा वगैरे बनवला आणि आता नाश्त्याला काय बनवायचं त्यांनी सांगितलं मॅगी बनव. त्या आंघोळीला गेल्या तोवर मी मॅगी बनवली. मॅगीमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर असं सगळं काही घातलं होतं आणि छान मॅगी बनवलेली, जशी मला आवडते तशी. nikhil येऊन बघतो तर हे विचारतात की हे काय? मी म्हटलं मॅगी. <laughs> आणि तेव्हा nikhil केवढं भडकले. nikhilला ना तसले काही मसाले वगैरे घातलेली मॅगी अजिबात आवडत नाहीये, त्यांना एकदम साधी मॅगी आवडते, तीही थोडंसं पाणी घालून शिजवलेली, कच्ची राहिलेली. आता मला काय माहिती लग्नाच्या आधी की यांना असलं काही आवडतंय. <laughs> मी मला जसं आवडतं तेच चांगलं समजत होते आणि मी तशीच बनवली.
मॅगीमध्ये मिरची अनएक्सपेक्टेड होतं, त्याच्यामुळं तो सीन झाला होता क्रिएट. मला राग आला होता.
<laughs>
आणि मला एक्झामला जायचं होतं. मॅगी आली समोर आणि मी मॅगी अशी तिखट खाल्ली, त्यामुळे मला थोडासा राग आला होता.
ओ, तिखट खाल्ली. <laughs> यांचा जो तिखट लागली मॅगी असा जो किस्सा होता ना, त्याच्यावरून ना मला आणखी एक यांचा लहानपणीचा किस्सा आठवलाय. यांचा नाही म्हणजे घरातलाच. जेव्हा आम्ही लहान होतो ना, आमच्या घरात तर रोज भाकरीच असायची, सकाळ संध्याकाळ, कधीतरी चपात्या असायच्या. आणि जेव्हा हे लोक सुट्टीला यायचे ना, तेव्हा आमची आई सकाळ संध्याकाळ चपाती करायची. नाही नाही, शहरातून मुलं आल्यात त्यांना चपातीच लागतेच, भाकरी चालत नाही, असले लाड होते. कोणाचे?
हो, आमचीच की.
<laughs> सगळी कामं आवरता आवरताना रात्रीचे करेक्ट 12 वाजलेले आहेत. दिवसभर ड्युटी करून परत घरातली सगळी कामं करून ना एवढा कंटाळा आलेला आहे, खूप जास्त झोप आले. आज मी हॉस्पिटलमधून आल्यानंतर nikhil मला म्हणाले की थोडा वेळ झोप, कारण काल माझी काहीच झोप झालेली नव्हती. मी झोपायचा प्रयत्न केला एक अर्धा तास वगैरे, पण झोपच लागली नाही. ज्यावेळी वेळ मिळतो ना त्यावेळी झोप लागत नाही आणि इतर वेळी मग झोप येते, असंच असते माझं. फायनली आता चला झोपूया. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Good night.